ha kalau eh kalau kali ya kali ya ka Kale kartus tuh kalau kalau जेवला का अरे कुठे चालला तिकडे ये इकडं पाहुणे आले बघ वाड्याचे ये, ये। नाही परतू कुठे गेली परतू परतू कालो पाणी पितो पाणी पी पाणी पितो का आ? पाणी ना पे पानी काय पाणी प्या पे काय पाणी पे जेवला का जेवला काका कुठे काका पे पाणी पे हम्म तू जेवला का नाही जेवला का तू जेवला का नाही जेवला मग काय करतोस आता तू कल्या काय करतोस तू हो तू जेवलास परतू कुठे गेली परतू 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 कुठे गेली बाबा कुठे बाबा आहे का काका कुठे गेला काका

<laughs> अरे अरे तुला ओळख नाही का कालया काय करतो अरे खोकला आलाय पाणी पे पाणी पे अरे, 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 अरे <coughs> खोकला झालाय तुला खोकला झालाय काका कुठे काका कुठे काका का कुठे चल अरे चल ना आमच्या बरोबर येतो कालया का नाही मग चाललो मी अरे काय करतो घर करतो का चल येतो का रामेश्वर मंदिरात येतो काय रे दर्शन घ्यायला येतो का काय करतो खोकला झाला तुला काय करतो तू घर करायचं असेल

बोल तेल जैसी काका कुड़े काका काका कुड़ा है कल्या काका काकू कल्या कुड़ा आला है तो लाना काका कुड़ा है परतू कुड़ा है परतू परतू कुड़ा किन्हें थे खोकते तो खोकल्याची गोली देईल खोकल्या हो खोकला कोण कोण पाहुणे आलेत कोण ओळख ओळखतो ना तू हक्क मागे येऊन गेला ना सर्व हे पाहुणे आलेत ना हा अरे आलेत ना बाबा मग ओळखतो का ओळखतो आता नाटक एक कल्या हॅलो तर काय तुझी टाकी पडली वरून टाकी लोटून दिली वाऱ्याला होता ना हा वाऱ्याची लोटली पाऊस तू कुठे होता अरे